नमस्कार मंडळी, आज आपण चाललोय गुंदेश्वरच्या यात्रेला. इथं महादेवाचं मंदिर आहे. प्रत्येक वर्षी महाशिवरात्रीच्या दिवशी yatra असते. ही बघा दर्शनासाठी किती गर्दी झालेली आहे. मग काय, तेवढ्यात आपले लाडके आमदार नितीन भाऊ पवार आले, त्यांचं दर्शन झालं. त्यानंतर आपलंही दर्शन झालं. भाऊंसोबत थोडी भेट घेतली. आपल्या गावाशेजारी yatra भरते म्हणून आपली मित्रमंडळी पण भेटली. तुम्ही कोणत्या ठिकाणी यात्रेला गेले होते व कोणासोबत गेले होते कमेंट करून नक्की सांगा बरं का. त्यानंतर आलो चंदू नानाकडे उसळ घ्यायला, त्यांच्याकडून उसळ घेतली आणि तेवढ्यात आपल्याला दिसली ना बोरसवंती. सगळ्यांनी उसाचा रस पिऊन घेतला. आणि हे बघा आपल्या काकांचं पण हॉटेल आहे इथं यात्रेमध्ये. मस्तपैकी गरमागरम पाववडे काढत होते. मग घेतले आपल्यासाठी पाववडे पॅक करून आणि मग आपल्या छोट्या पिपाणीला पिपाणी घेऊन दिली. त्यानंतर भेटले ना भाऊ आपले फॉलोअर्स, त्यांच्यासोबत फोटो घेतला आणि संध्याकाळी आलो कीर्तनाला. इथं नाचकाम चालू आहे, तोपर्यंत आयडीला फॉलो करून घ्या. भेटूया उद्याच्या vlog मध्ये मंडळी.